बदनापूर तालुक्यातील शेलगाव आणि रोषणगाव सर्कलमधील संजय गांधी निराधार योजना, इंदिरा गांधी निराधार योजना, श्रावणबाळ इत्यादी विविध योजनेतील लाभार्थ्यांचा मेळावा आणि मंजुरी पत्रांचे वाटप आमदार नारायण कुचे यांच्या हस्ते संपन्न झाले. आई साहेब लॉन्स येथे या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. आमदार नारायण कुचे व मान्यवरांनी उपस्थित लाभार्थ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष बद्रीनाथ पठाडे, बदनापूर तालुकाध्यक्ष भगवानराव मात्रे, नायब तहसीलदार दळवी, देविदास कुचे, अनिलराव कोलते, विलास जराड, पांडुतात्या जराड, वसंतराव जगताप, जगन्नाथ बारगाजे, बाबासाहेब कराळे, गणेश कोल्हे यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते, सर्कलमधील सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईसचेअरमन, संचालक, निराधार योजनेतील असंख्य ज्येष्ठ महिला-पुरुष लाभार्थी आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवीनसाठी या सर्व विषयाला धरून उपस्थित असलेले व्यासपीठावरील जिल्हा अध्यक्षासहित सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेल्या माझ्या आई, लाडकी बहीण, ज्येष्ठ वडीलधारी, लाडके भाऊ, लाडकी बहीण उभ्या असतील दोन जोडी येईल तर सर्वांना प्रथम मी हात जोडून पाय पडून तुमच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो, हे माझे वयोवृद्ध, माझे वडील समान असलेले, आई समान असलेले, यांचं आरोग्य सुखाचं राहून दे, त्यांना दुःख बाहेर निघून दे, ही गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो. खरं म्हणजे सगळ्याची भाषणं झाली, मी जेवणावाल्याला विचारू आलो, ते बाबा ज्येष्ठ लोक आहे, जेवण झालं का? ते म्हणे तयार झालं. मी पहिलं महिलांनाच बसायचं जेवायला आणि माणसं तिथलं बसायचं. जर सावली असली तिथलं तुम्हाला मी तिथलं जीव घालतो, पण जर आता 10 मिनिटात खेळ आवरून टाकतो. आवरायचं ना? का अजून कोणाचं ऐकायचं? माझं ऐकायचं का? ऐकायचं का? बर, कोणा कोणाला वाटतं मी निराधार कमिटीचा अध्यक्ष मीच असावा पुढं?
बघा, यांना तुम्हाला वाटत नाही मी अध्यक्ष राहावं म्हणून? वाटतं ना? कोणा कोणाला वाटतं? लाडकी बहिणीचा अध्यक्ष जसं 80,000 मंजूर केले. हे बघा, मी तुम्हाला पहिले सांगून देतो, वयश्रीचा अध्यक्ष मीच आहे, लाडक्या बहिणीचा अध्यक्ष मीच आहे, तुमच्या निराधाराचा अध्यक्ष मीच आहे, तुम्हाला 3 गॅस सिलेंडर द्यायचा अध्यक्ष कोण आहे? मीच आहे. आणि लाडक्या बहिणीचे सदस्य बापश कैलास तात्या मदाने मित्र पक्ष. बघा, माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला आपण 80,000 मंजूर केले. किती हजार? आता ज्या आईची सून राहिली असन, लेक राहिली असन, ज्यांची नात सून राहिली असन, अशा लाडक्या बहिणीचा फॉर्म सगळ्यांनी भरा. त्याची तारीख 30 तारीख आहे, 30 येणारी ध्यानात ठेवा. ज्याचे वय श्रीचे ऐकून घ्या, तुमच्यासाठी सांगू राहिलो. पुन्हा खेळपांगण सून म्हणत सासूच जमलं आणि मग कुठं पाहणं जमलं नाही. जा तू, मी नाही देत तुला भाकर, नाही तीच मी 3,000 म्हणली तर मग काय करसान? तिचं जमलं पाहिजे सुनाचं, तुमचं जमलं पाहिजे, लेकीचं जमलं पाहिजे आणि नात सुनाचं जमलं पाहिजे आणि नातीचं जमलं पाहिजे. हे सरकार तुमचं आहे, बरोबर आहे का नाही? वयोश्री, मुख्यमंत्री वयोश्री योजना, जो 65 वर्षापेक्षा जास्त वय त्याची तारीख आहे 30 सप्टेंबर आणि त्याला किती आहे? किती आहे? 3,000. हे जमलत नाही, हे बी भेटू राहिले, ते बी भेटू राहिले, ध्यानात ठेवा. ज्याला तीर्थाला कोणा कोणाला जायचं मला सांगा बरं. तीर्थाला, देवाला, देवाला हा जायचं ना. अरे हज को जाने वाले को भी 30,000 है. तुम आप शर्मा मत, अपने सरकार ने लेडीज को भी जाने के लिए रखे. पहला सरकार कांग्रेस वाला देता नहीं था. आप तुम बोले मेरे को हज को जाने का है, तुमको भी 30,000 रुपए देंगे. सबका साथ सबका विकास.
यांचा मेळावा आणि कॅम्प आयोजनाच्या अनुषंगाने आपले 102 विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष माननीय कुचे साहेब, त्यानंतर आपले व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, त्यानंतर आमचे सर्व गावचे सरपंच, तलाठी, मंडळाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी, हा मेळावा आयोजन करण्याचा हेतू असा होता, संजय गांधी योजनेचे लाभ खऱ्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवावा हा त्या मागचा उद्देश आहे. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत आपण विधवा महिला असेल, परित्यक्ता महिला असेल, त्यानंतर अपंग असेल, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असेल, यांना आपण या योजनेचा लाभ देतो. या संजय गांधी निराधार समितीच्या आपल्या मागच्या बैठकीमध्ये जवळपास 3700 लाभार्थी आपण योजनेचा लाभ मंजूर केलेला आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आजच्या निराधाराच्या लाभार्थ्याच्या मेळाव्या प्रसंगी आपल्या लोकप्रिय आमदार नारायणभाऊ कुचे, आपल्या जिल्ह्याचे किसान आघाडीचे जिल्हा अध्यक्ष वसंतरावजी जगताप, तालुका अध्यक्ष भगवानरावजी म्हात्रे, विधानसभा प्रमुख अनिलरावजी कोलते, तालुक्याचे मदन, सन्माननीय व्यासपीठ, आज तुम्हाला येऊन जवळपास 3 तास झाले. मी तुमच्यामध्ये आणि आमदार साहेबांच्या मध्ये जास्त वेळ घेणार नाही, पण तुम्हाला एक विनंती करणार आहे, कारण की आपण 2009 पासून तर 2000 आता 24 पर्यंत म्हणा आपण 2 आमदार पाहिले. 2009ला संतोष सांबरे, 2014 पासून नारायणराव कुचे हे 10 वर्ष आणि ते 5 वर्ष, 15 वर्षामध्ये आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये असे मेळावे कधी झाले का? कारण की 7.5 वर्ष बबलू चौधरी आणि संतोष सांबरे हे निराधार कमिटीचे अध्यक्ष होते आणि 7.5 वर्ष आपले नारायणभाऊ कुचे अध्यक्ष होते. या दोन्हीच्या मधाला फरक पाहिला जवळपास 80,000
मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण या योजनेच्या 80,000 महिलांना पैसे खात्यात जमा झाले आणि निराधाराचे जवळपास मतदारसंघात 35,000 महिलांच्या खात्यावर गेले. मला सर्व बहिणींना आणि भावांना विनंती करायची आहे, कारण की आपण बदनापूर मतदारसंघामध्ये काम करीत असताना आमदार नारायणराव कुचे जेव्हा आमदार झाले तेव्हापर्यंत आपल्या प्रत्येक गावामध्ये व प्रत्येक मंदिरासमोर सभामंडप नव्हता. आतापर्यंत मी आपल्याला आवर्जून सांगतो, कारण की आमदार नारायण कुचे झाले, त्यांनी त्यांचा फंड असन 25-15 असन, या विधानसभेमध्ये जवळपास 700 सभामंडप या बदनापूर मतदारसंघामध्ये आमदार साहेबांनी बांधलेले आणि त्या सभामंडपामध्ये विठ्ठल रखुमाईचे सभामंडप असेल तिथे महिला मंडळ हरिपाठ करतात आणि सगळ्याचे जवळपास 700 सभामंडप झाले. आणि आता आपण या गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसवाले, राष्ट्रवादीवाले, उबाठावाले यांनी आपल्या घरापर्यंत येऊन त्यांना जे अफवा पसरली, कारण की आपकी बार 400 पार, 400 पार केल्यावर आपलं आरक्षण जाईल, आपल्याला बाहेर काढून देते, हे जे निगेटिव्ह वातावरण त्याने केलं. आताच राहुल गांधी अमेरिकेला गेला आणि अमेरिकेमध्ये राहुल गांधी काय म्हणाला की आमचं सरकार जर आलं तर SCचं, STचं, OBCचं सर्व लोकांचं आरक्षण आम्ही काढून घेऊ. आणि मग तुम्ही सांगा, आता तुम्ही 2 महिन्यापूर्वी आरक्षणाच्या नावावर भाजपला मतदान नाही केलं आणि आता राहुल गांधी म्हणून राहिला की मी आरक्षण काढून घेईन. मग तुम्ही सांगा, तुम्हाला राहुल गांधीला मतदान करायचं का नरेंद्र मोदीला मतदान करायचं? या वेळेस आपण सर्वांनी एक विचार करून कमळाच्या फुलाला मतदान करावं असं मला आग्रहाची विनंती करतो.
तर आपण आठवण करा की ज्यांची 2014च्या अगोदर पगार चालू होती त्या लोकांचे पैसे आपल्याला पोस्टमनकडे जावं लागत होतं पैसे आणायला, आणि 700 रुपये महिना होता आपल्याला. आठवण करा तुम्ही, 700 रुपये महिना होता आणि पोस्टमनकडे दर 3 महिन्याला आपल्याला पैसे आणायला जावं लागत होतं. आणि पोस्टमन 700 रुपयाचे 3 महिन्याला 700 रुपये प्रमाणे 2100 रुपये येत होते, त्याच्यातले पोस्टमन काही ठेवून घेत होते, तुम्हाला 1700-1800 रुपये तुमच्या हातामध्ये दिले जात होते. परंतु 2014च्या नंतर भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, आपले आमदार नारायण कुचे त्या सरकारमध्ये निवडून आले आणि साहेबांनी सरकारकडे विषय मांडला की ही लूट कुठेतरी थांबली पाहिजे, गोरगरिबाच्या थेट खात्यामध्ये पैसा कसा जमा होईल यासाठी सरकारनं विचार करावा. तर तेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्याच्या नंतर आपल्या गोरगरिबाच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा व्हायला लागले. म्हणजे कुठं
तर विशेष म्हणजे सर्वप्रथम मी आपण सर्व महिला मंडळाचे व पुरुष मंडळाचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते, कारण आपल्या छोट्याशा वेळेवर किंवा छोट्या टिपवर आपण इथं बहुमूल्य संख्येने उपस्थित झालात. खरं तर माझ्या बंधू भगिनींनो, आज मला तुम्हाला खरं तर सांगायचंय की ज्या लाडक्या बहीण योजनेचे अध्यक्ष आपले आमदार नारायण भाऊ कुचे आहेत, यांनी कोणत्याही अटीतटी न बघता तुम्हा सर्वांच्या पगारी मंजूर केल्या, सर्व माता बहिणींना पगारी सुरू केल्या. तर मला तुम्हाला सर्वांना एक म्हणायचं आहे, सरकार भाजप सरकारकडून आपल्याला पुन्हा एक योजना, अन्नपूर्णा योजना आली. खरं तर माझ्या महिलांना विचार करण्यासारखी गोष्ट आहे की वर्षातून 3 गॅस सिलेंडर आपल्याला मोफत मिळणार आहे. आपल्याला आणखी काय हवंय? सरकार आपल्या सर्व महिलांचा विचार करतंय, हीच आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. जर विचार
मोठा पूल झालेला आहे आमच्या गावामध्ये, रोडचं काम केलेलं आहे, पगारी आमची 100 पगारी चालू झाल्या निराधाराच्या आमच्या गावाला, आणि अजून लाडक्या बहिणीचे बी झाले. आणि आम्हाला कुचे साहेबच आमदार पाहिजे आम्हाला. आणि बंधू आणि भगिनींना सगळ्याला सांगते मी का या साहेबाला प्रचंड बहुमताने विजय करा.
आमच्या गावची खूप सुधारणा झाली, घरकुल दिले, लाडकी बहिणीचे सगळ्याला 3-3 हजार रुपये दिले, त्यानं व्यवस्थित सगळी सोय आली. त्यानं आता फक्त 500 न पगार वाढा. सगळ्या लाड आता सगळ्याला.
बद्रू पठाडे व सर्व आमदार साहेबांच्या सूचनेनुसार सर्व सन्माननीय व्यासपीठ, सर्व नगरसेवक, सर्व सरपंच, आपापसात बोलू नका. जमलेले सर्व माझे लाभार्थी बहिणीनो, आपल्या बदनापूर मतदारसंघाचं नेतृत्व सन्माननीय आमदार साहेबांच्याकडे गेल्यापासून जी शेकडो संख्या होती ती आज हजारोत झाली आणि हजारोत होऊन त्याचे मेळावे व्हायला लागले. नक्की ही सगळं बदनापूर मतदारसंघासाठी आपल्यासाठी ह्या माध्यमातून मिळालेल्या नेतृत्वाची ही पावती, ह्या विकासाची पावती. बदनापूर शहरात आपण तालुक्याच्या ठिकाण असल्यामुळे नेहमी येत होता. बदनापूर शहराच्या नगरपंचायतच्या माध्यमातून मी ज्यावेळेस नगराध्यक्ष झालो, नक्की दानवे साहेबाच्या माध्यमातून, नारायण कुचे साहेबाच्या माध्यमातून खूप मोठा फंड विकास निधीसाठी आम्ही आणू शकलो. आज बदनापूरला जे चकाचक रस्ते दिसत असाल, बदनापूर शहराची सर्व ड्रेनेज लाईन दिसत असाल, येणाऱ्या काळात पाणी पुरवठ्याची योजना दिसत असाल, आपल्या शहरात जे लागलेले लाईटा दिसत असाल, या सर्वांसाठी विकासासाठी जो लागणारा निधी आहे तो कोणाच्या माध्यमातून आम्ही आणला असाल तर खासदार साहेब, माजी खासदार सन्माननीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे साहेब, आपल्या ह्या विधानसभाचे नेतृत्व मिळालेलं आपल्याला सन्माननीय नारायणजी कुचे साहेब यांच्यामुळे आपण आणू शकतो.
घराचा मेळावा आहे. मी सर्वांना सांगतो की आपल्या मतदारसंघामध्ये साहेबांनी या 2.5 वर्षात 27,000 पगार मंजूर केल्या. त्याच्यामध्ये नुसतं बदनापूर तालुक्याच्या 8 ते 10 हजार पगार, 8 ते 10 हजार पगार मंजूर केलेला आहे. तुम्हाला हे सांगेन मी की सगळ्याला वाटतं की पगारी, ह्या पगारी मंजूर करताना साहेबांनी प्रत्येक कार्यकर्त्याला आवर्जून बोलवलं, सांगितलं की प्रत्येकाच्या घरी जा, एक बी माझी बहीण, एक बी माझी आई बिगर पगारीची राहिली नाही पाहिजे.
तालुक्यातील संजय निराधारच्या मेळाव्याच्या निमित्ताने आजच्या मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक व उद्घाटक या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार नारायणरावजी कुचे साहेब, या भाजपचे जिल्हा अध्यक्ष बद्रीभाऊ पठाडे आणि शासनाचे नायब तहसीलदार दळवी साहेब, सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेल्या माझ्या माता भगिनींनो, आपण आतापर्यंत कोणीच संजय निराधारचा मेळावा घेतला नाही. जवळपास आम्ही सुद्धा 20-25 वर्ष राजकारणात आहे. आज जालना जिल्ह्यात, महाराष्ट्रात तुरळक की आपले नारायण कुचे संजय निराधारचा मेळावा त्यांनी घेतला. हा मेळावा का घेतला की प्रत्येक गावात प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते असतात. आज महायुतीचे, भाजपचे सगळे कार्यकर्ते, पण कोणीही पगाराच्या पासून वंचित राहू नये. आमदार साहेबाचं म्हणणं आहे की कोणी वंचित राहू नये आणि कोणाची राहिली नसेल, कोणी समजा गावातल्या काही हेतू राहिली असेल तर या मेळावा त्या निमित्ताने हा मेळावा घेतला जातो.
सर्व माता पिता समान असलेल्या लाभार्थींचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले, आपल्याला मार्गदर्शन करणारे, ज्यांच्या पुढाकारातून, ज्यांच्या स्वाक्षरीनिशी आपल्या सर्वांना या ठिकाणी अनुदान मंजूर झालं, ही पगार मंजूर झाली, असे आपल्या तालुक्याचे दमदार कामदार आणि कार्यसम्राट लोकप्रिय आमदार नारायण कुचे, या बदनापूर तालुका संजय गांधी निराधार योजना समितीचे सचिव आणि वेळोवेळी आपल्या सर्वांचा जो काही प्रशासकीय काम असतं ते पूर्ण करणारे दळवी साहेब, मंचवर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बद्रीभाऊ, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष वसंतदादा, सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी आणि गावागावातून आलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्यांनी तुम्हाला या ठिकाणी या कार्यक्रमाची सूचना दिली, या कार्यक्रमाविषयी माहिती दिली आणि तुम्हाला वेळोवेळी मदत करतात असे आलेले सर्व कार्यकर्ते, या सर्वांचं मी पुन्हा एकदा शब्दसुमनाने हार्दिक स्वागत करतो. आत्ताच माझ्या अगोदर होत आहे.
अनेक वक्त्यांनी माझ्या अगोदर या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं की भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं सरकार, या सरकारमध्ये किती योजना आहे. लाडकी बहीण योजना असेल, संजय निराधार, आत्ताच या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये आमदार साहेबांनी 17,000 लाभार्थींना लाभ या ठिकाणी दिलेला आहे आणि जवळपास 80,000 लाभार्थी महिला, लाडकी बहीण महिला म्हणजे 80,000 म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये जवळपास 40,000 लाभ या ठिकाणी मिळालेला आहे आणि सर्व घटकातील सगळ्यांना लाभ या ठिकाणी मिळतोय. आज आपण बघितलं, अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं किंवा असे मेळावे होतात का कुठं? अगोदर मागच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये झालं का कुठं काही काम? हे काही काम झालं नाही. प्रत्यक्षात आज या ठिकाणी प्रत्येक घटकाला लाभ मिळतोय. लाडकी बहीण असेल, संजय निराधार असेल, अनेक योजनांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येकाला काही ना काही लाभ मिळतो.
हात जोडून विनंती आहे, खाली टँकरची व्यवस्था केली. पुरुष मंडळीने शिरा घेऊन जायचं आहे. हात धुण्यासाठी खाली व्यवस्था केलेली आहे. मंडपच्या बाहेर हात धुवायचा आहे. कृपया सर्वांना विनंती आहे.